चला आले का निकाल जण कोणी असं बाकीचं नाही राहिलं?
अबे बाकी राहिले काका, पुरं गाव राहिलं होतं का मीटिंगले? आपण सात आठ लोक, यातलं कोण बाकी राहिलं? घे ना पाहुण्या का नजर बा, कोण राहिलं पाय.
आले निकाल जण आले तर. अरे आधीच नजर मारली म्या, जेवढे म्हणलं माणसं आपले काल होते ना तेवढे आले तर. हम्म तर काय म्हणते, काय होती घरच्याची प्रतिक्रिया तुमच्या बायकाची? हा काय म्हणते, जा म्हणते का मग?
अरे बाबा गोव्याचं नाव घेतलं असतं का जाऊ द्यायला असतं का? सांगितलं म्हणलं सिद्धिविनायकला चाललो म्हणून.
अरे च्या बहीण का का सिद्धिविनायक सांगितलं का? अबे सर्वांना म्हणलं सेमच सांगितलं वाटतं बाबा. अबे जर असं का बदल करायचा होता, कोणी पंढरपूर सांगायचं असतं तर कोणी कुठं तर कोणी कुठं. आले का हो निकाल ना सिद्धिविनायक सांगून आलेले का? अकलीचे कांदे हरे निकाल ना.
अरे बाबा सिद्धिविनायकचं नाव घेतलं म्हणून तर चाल बसला. या बायाची म्हणलं एवढी श्रद्धा आहे सिद्धिविनायकवर की म्हणलं हे बा लयच पहा तुम्हाला सांगतो, आपण गोव्याला म्हणलं जाऊ खरी, पण येता येता म्हणलं सिद्धिविनायक करावंच लागतं हो, त्याशिवाय काही ताल बसत नाही बाबू. कारण म्हणलं देवाच्या बाबतीत खोटं बोलून काही मजा नसते बरं. एखादी चक्कर मारून द्या, काय समजा दोन दोन हजार रुपये शिल्लक लागेल रोज सुटजे. अरे बा तरी तर म्हणलं मला बायकोले शक झाला होता. माली बायको म्हणे आज एवढे चांगले कसे काय बाबू लागले म्हणे तुम्ही? हा म्हणता म्हणे बा की तुला कामं करतो, मला तो आली कदर येते बा, आणि गटाचे पैसे म्हणे आज स्वतःच काढून दिले म्हणे. काय म्हणजे नेमका घोळ काय म्हणे, पिऊन घेऊन तर नाही आले म्हणे बाबा तुम्ही. म्हणलं, मायची खटखटले का सापडतो का रे बा बायकोले? हो ना, हा, ते अशी निभवली म्हणलं बा मजाक नाही ते परमेश्वरा ना बस बाबा. अरे बा बायकोला खोटं बोललं का टोनाची गोष्ट आहे का राजा? हा बायको म्हणजे सीआयडी असते ना.
बरं आज सबनाले पैसे जमा करा सांगितले होते मीटिंग मध्ये पंधरा हजार रुपये आणले का निकालाय ना?
हो निकाल पैसे आणलेले आहेत. उत्तमराव पैसे जमा करू ना सबनाचे पंधरा पंधरा हजार रुपये. उत्तमराव म्हणलं तुम्हाला देऊन टाकेन पैसे. हो आहे ना मा पैसे आहेत म्हणलं मी देऊन टाकीन, काही द्यायचे फक्त मला सांगून द्या म्हणलं.
अरे काही द्यायचे म्हणजे आता द्या लागते, ते आपलं ट्रॅव्हल्स करावं लागत नाही का? त्याला म्हणलं ऍडव्हान्स द्यावं लागन, जराशी काय म्हणते राशन पाणी आपल्याला भरावं लागन, तिथचं खाणं आपल्याला पुरते करायचं. हा तिथचं खाणं पुरते का म्हणलं?
का बे मारते तू तर म्हणे खाणं पिणं निकाल त्याच्याकडे आहे म्हणे, मग काय तर राशन फाशन घ्यायला लागते म्हणलं.
अबे त्याच्याकडे म्हणजे त्याच पंधरा हजारातून मग राशन पाणी म्हणलं त्यातूनच घ्यायला लागेल ना. हा बाकीचं आपल्याला म्हणलं तिकीट आहे, तिकीट म्हणलं ते त्यातनी कंपनी आपल्याला कन्सेशन देऊ लागली, खाण्यापिण्यात थोडी खाण्यापिण्यात म्हणलं आपल्याला लागेनच ना, त्याच पंधरा हजार रुपये खाण्यापिणं होऊ लागले ना.
बरं मारोत राव निकाल तर म्हणलं तुम्ही ठरवलं, रायना कुठं आहे म्हणलं? हा राहायची घ्यायची म्हणलं व्यवस्था आहे का नाही का तिथं? म्हणलं समुद्राच्या त्या बीचवर झोपा लागन बाजार आहे ती.
<laughs> अबे बयाड थुत्राच्या लेका पिंट्या, हा त्या रेतीवर झोपत असते का म्हणलं? अबे आपली ट्रिप लागायची कंपनी स्पॉन्सर करत आणले का हिंबाळ थुत्राच्या लेका हेटले का?
हो बे मारत्या, मी असं ऐकलं की म्हणते त्या गोव्यातनी बाहेर देशातल्या बाया नाचवतेत म्हणते.
अरे च्या मायची खटखटले का उत्तम दा, पिकला पण झुकला नाही का तू? अबे मी म्हणतो या वयात तुला काय काम आहे? हा काय कुठाच्या वयात म्हणलं एक तर गोव्याला चालला तू, चालला चालला तिकडे समजा आता बाय नाचू राहिला. अबे काय माणूस राहिले का? हा
<laughs> उत्तमराव तुमच्या घरच्या बाईला का माहित पडलं ना, बाई पहिले तुम्हाला कुठे म्हणलं. <laughs> अरे बस रे बाबा, पोट दुखू राहिलं म्हणलं आता. अरे काय राजू उत्तमराव, तुम्ही राजा खरं या वयात कोणत्या गोष्टी करता राजा? <laughs> उत्तमराव, तुमच्या घरच्या बाईला कोणा सांगितलं नाही पाहिजे, एका भुक्कीत मन का मोडते तुमचा. चला चला, बस झाली म्हणलं मजा. का एकटी का माझी बाई खराब आहे का? अरे कोणाला मुसायानं मारलं आणि कोणाला तुतानं मारलं, आम्हाला निकाल माहित आहे ना. हा का नाही म्हणता जगन भाऊ? <laughs> अरे काय राजा, आमचा जण गेम घ्यायचा का? हा चला पहिले ट्रिपचा पहा म्हणलं काय आहे तर, नाही तर मी बोलीन तर मग निकाल झाला, मग तुम्ही लढसान. हा चला पैशाचं बोलून घ्या तर काय तर.
चाल जगन, बस कर बरं. बरं मी काय म्हणतो आता, बबन्यान मी म्हणलं येतो त्या ट्रॅव्हलवाल्याला भेटून. हो, त्याचं भाडं किती आहे काय ते म्हणलं ठरवतो आणि तुम्हाला मग समजा संध्याकाळपर्यंत कळवतो. बरोबर आहे? उत्तमरावपासून म्हणलं आता मी सर्वांचे पैसे घेऊन घेतो मग.
हो चालतं ना, म्हणलं घराकडे येतो आणि म्हणलं कॅशच घेऊन जातो म्हणलं मग.
कॅश द्या, फोन पे द्या, काही चालते. क्या बे छोटू, ओ कल की ट्रिप पे क्यों नहीं गया था तू?
अरे क्या बोलूं सेठ, कल ही तो बताया था तुमको साला गाड़ी का काम निकल गया करके. हाँ मैकेनिक बुलाओ मैकेनिक बुलाओ, कब से चिल्ला रहा था मैं, बुलाया क्या तुमने? फिर ट्रिप पे कैसे जाता था मैं तो? नहीं सेठ, गाड़ी में सही में काम निकला था इसके, मैंने चला के देखा ना कल, इंजन में से आवाज आ रही थी कच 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 कच, फिर काय को चला था मैं गाड़ी, यहाँ लाके लगा दिया मैंने फिर.
अरे ओ, ऐकतो का रे ओ पोरा?
अरे क्या है रे बा, कौन है तुम लोग?
अरे ते अं, गाडी पाहिजे होती म्हणलं आम्हाला.
अबे बुरी गत के क्या शोरूम है क्या? गाड़ी होना तेरे को तो शोरूम में जाना, फिर यहाँ काय को आया तू?
अबे ओ गिल्ली, गाडी पाहिजे म्हणजे भाड्यानं पाहिजे म्हणलं. ट्रिप आहे गोव्याची, भाडं सांगतोय किती होते तर.
ओ तेरी ट्रिप है क्या? एक मिनट हाँ, सेठ से बात करवाता मैं. अरे सेठ सेठ सेठ, गिराईक आया था, गोवा की ट्रिप है बोलते, लंबी ट्रिप है, बात करो तो, आओ तो जरा सा इधर.
हाजी भाई साहब बोलो. अरे वो हमारे हम हमरे के गांव के लोगों ने वो ट्रिप है का गोवे का, तो गोवे को जाना पड़ेगा. ओके, तुम्ही मराठी बोला ना, मला समजते ना मराठी निकाल. बहीण बरं झालं म्हणलं तुम्हाला मराठी समजते. आपल्या हातून राजा हिंदी ती चिंदी होऊन जाते, म्हणजे हिंदी बोल बरोबर बोलता नाहीत ना आपल्याला, आपल्याला बोलता येते फक्त मराठी. काही नाही, तर ट्रिप आहे म्हणलं गोव्याची, तर आपला चार आठ दिवसचा टूर आहे, तर एक तुमची ट्रॅव्हल्स पाहिजे होती बा आपल्याला भाड्यानं. हा चालतंय की. अरे हो तुम्हाला चालतंय, पण ते भाडं गिडं पाहा लागेल ना, आम्हाला चालतंय का? तर तुम्ही सांगता लाख रुपये कुठून द्यावा आम्ही किती ऐकून. <laughs> एखादा म्हणा लाख रुपये कसं काय भाडं सांगणार आहे तुम्हाला? पहा चार दिवसची तुमची ट्रिप आहे, किती लोक आहे तुमचे? आमचे काय वीस लोक. आपल्या ट्रॅव्हल्स मध्ये जवळपास चाळीस लोक जाते तर. हो, तर चाळीस लोकांच्या हिशोबाने तुम्हाला पैसे द्यावा लागेल बा. नाही बा, चाळीस लोकांच्या हिशोबाने ताणले बसत आपला. बरं ठीक आहे, आम्ही अं, पाहतो मला दुसरी गाडी.
अरे सेठ, गिराईक को हाथ से जाने मत दो.
अरे एक मिनिट एक मिनिट राजा, काय घाई करता तुम्ही? बरं मी काय म्हणतो, किती बजेट आहे तुमचा? आता आमचा बजेट काय आहे, वीस ना तीस हजार रुपये. नाही ना, तीस मध्ये कसा काय बजेट जमणार आहे? आठ दिवस म्हणलं गाडी तिकडेच राहणार आहे, ड्रायव्हर राहीन, गाडी राहीन, डिझेल राहीन, तेवढं तर म्हणलं तिला डिझेलच लागू लागलं. मग किती द्यावं लागतं तुम्ही खुल्लं खुल्लं सांगून द्या ना. हो सत्तर हजार होते, सत्तर हजारच्या खाली म्हणलं एक रुपया नाही घेत. त्याला एक काम करा, साठ घ्या, फायनल करून टाका.
सेठ हाँ बोल दो जल्दी से.
बरं बरं ठीक आहे ना, साठ हजार दे जा, करून टाकू मग गाडी. ऍडव्हान्स द्यायला लागते म्हणलं पहिले वीस हजार रुपये. हे पहा, हे तुमचे वीस हजार रुपये आणि बाकीचा जे पैसा आहे म्हणलं चाळीस हजार रुपये, हे ट्रिप झाल्याच नंतर तुम्हाला भेटून जाईल. चला मग फोन करेन तेव्हा गाडी पाठवून देजा म्हणलं. हो हो ठीक आहे ना सेठ.
ए भाजीवाल्या दादा, कशी दिली रे भाजी?
कशी दिली म्हणजे अशीच देतोस तुम्ही मोजून.
मा तसं नाही ना बापा, काय भाव लावले म्हणलं? आलूचे काय भाव आहे, वांग्याचे काय, मिरचीचे काय, गोबीचे काय, असे भाव सांगा ना बापा. ते म्हणलं आम्हाला आधार लागेल घ्यायला, कोण्या भावात घेऊन जाऊ का? मग म्हणता तुम्ही हे एवढ्याच आहे आणि ते तेवढ्याच आहे. हो बाबा, या माणसापाशी तर आणि भाव करावं लागते बा. अबे माय हे बा, भाजीपाला घेतला म्हणलं काही काही भाव मांडून देते आणि कुकडे म्हणलं हिशोब नेऊन ठेवते बाबा. माय तू सांग हो, तीनशे रुपयाचा हिशोब होत असते का माय? हा, गोबी म्हणते पन्नास रुपये पाव, पन्नास रुपये पावाची गोबी खायला पुरते का? त्यापेक्षा म्हणलं एक काय म्हणते ते चिकन खायला पुरत का? माशाले वांगे किती मस्त आहे पाय. मा दादा वांग्याचे काय भाव सांगितले?
बाई वांगे वीस रुपये पाव लावले.
बापा बापा वांगे लगे वीस रुपये पा. हे का का काटेल वांगे थोडी आहे बाबा, चोपडे वांगे त्या भावात लावता आणि काय म्हणते ते काटेल वांगे त्या भावात लावता. कायच करा बापा, भाजीपाला खाव का नाही खाव काही समजत नाही म्हणलं. माय मा घरी तर म्हणलं हे पा जास्त भाजीपालाचं काम नाही माय. आता या पिंट्याचे बाबा म्हणलं घरी नाही ना आठ एक दिवस. माय पिंट्याचे बाबा कुठे चालले बा आता बाई? माय सिद्धिविनायकले चालले ना बापा. अहो काल सकाळी म्हणलं बा दूध दोयता दोयताच गेले माय बाहेर. मी म्हणलं माय माणूस कुठे चालला व? अन तिकून आले, आल्यावर माय त्याच्यात लयच फरक पडला. शांते तू किती काम करतो बापा, तू किती हे करतो अन काय म्हणते ते हे घे म्हणे बाबा गटाचे पैसे घे, गट भरून ये. म्हणलं नाही व, एवढा बदल कसा काय झाला म्हणलं तुमच्यातनी? ते म्हणे काय माहित बाबा, एक महाराज भेटला होता म्हणे मला, त्यांना म्हटलं म्हणे बाकी तो मग साडेसाती आहे, तू एक काम कर बा सिद्धिविनायकला जाय. तर माय त्याच्या मनात काय आलं काय नाही, ते ना म्हणे बाबा उद्याच्या उद्याच जातो म्हणे मी सिद्धिविनायकले. आता काय करू बाई, माझ्या माणसाने तर हेच कथा सांगितली हो माय. सकाळीच तर गेलते बाबा बाहेर, एक महाराज भेटला म्हणे, त्यानं म्हणलं म्हणता मग साडेसाती आहे बाबा, लगेच तू सिद्धिविनायकला जाय. हा म्हणजे ताईचा माणूस आणि माईचा माणूस संग गेलता का म्हणा? अहो मा कल्पना बाई, मला इथं माणसाने मला असं सांगितलं हो माय. अहो या माणसाचा काहीच भरोसा नाही ना बापा. हे माणसं म्हणलं कुठं चालले आणि काय चालले आता. हा ताईचा माणूस नाही चालला का होय? बापा चालला नाही तर काय बापा, ते काय का देवात माझा आहे का? ते चालला ना. हा तरी तर म्हणलं बापा एवढा सुद्धा कसा काय वागू लागला, दोन दिवस झाले म्हणलं दारू नाही पिला काही नाही. हा मला वाटलं मायला फरक पडला असं मायला महाराजच्या भेटण्याचा ना. बापा इकडे तर काय म्हणते ना अलगच चालतो माणसाचा. बाई कायच करावं बापा, या माणसावर म्हणलं कसाच भरोसा करावं. हा मी या दारूच्या आहारी गेले तो हे माणसं. बापा भाजीवाला दादा तुला काय झालं हसायला आता?
अरे किती बह्याळ बाया आहेत राजा तुम्ही आ? अरे माणूस गोड बोलला की समजून घ्यायचं की माणूस तुमच्याकडून काम काढून घेत आहे. अरे ते का सिद्धिविनायकला चालले म्हणता का? शंभर टक्के कुठेतरी फिरायला चालले ते. हा आता सिद्धिविनायकला नाव सांगितलं म्हणल्यावर मी तर म्हणतोय बा, माझा अंदाज असा आहे शंभर टक्के गोव्याला चाललेत ते. आणि गोव्याला काय जात हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तिकडे मस्त दा- दारू सस्ती आहे, निकाल स्वस्त आहे ना. हा त्याला म्हणलं चांगलीच मजा करायला भेटते ना. आणि काहून ते तुमच्या समोर चांगले वागतील नाही? खोटं बोलत आहे तुमचे माणसं, चांगली चौकशी करा म्हणलं तुम्ही.
याचा मुर्दा बसवला या माणसाचा.
अहो सांग म्हणलं, या माणसासाठी काय काय नाही केलं बा म्या, हा? किती व्रत केले, किती उपास तापास केले म्हणलं, महाराज जवळ घेऊन गेले दारू सोडाले, तरी म्हणलं माय हे डुक्कर म्हणलं सुधारलं नाही बापा, कायच करा. माय शांताबाई, हे माणसं काही सुधारायला नाही गेले म्हणलं. हो, यायची म्हणलं सोयमुळी केल्याशिवाय ताल बसत नाही आपला, नाही तर बस हा निकाल पैसे म्हणलं हे माणसं मातीत घालते तर. अहो काय पैसा उडवणं होय का काय होय म्हणलं. माय बाया हो, एक काम करा म्हणलं, मला ऍक्शनचं हो, आणखी म्हणलं जरासा पैसा गेला तर चालते. हे माणसं म्हणलं कुठं जाते, यायच्या बसच्या मागेच आपली बस लावू आणि पाहू ना मग हे कुठपर्यंत जाते तर. हा यायची म्हणलं चांगली मजाच पाहू ना, आणि तिथं जाऊन म्हणलं येले एवढं कुताळू ना आहे पा, मजाक नाही, चांगले पाठीचे मनके मोळेपर्यंत. आता काय सांगू म्हणलं तुम्हाला शांताबाई, मला तर आतापासूनच हात खाजू राहिले तर. हा मला म्हणलं हे बा खोटं नाही पटत, तुम्ही खरं सांगून द्या ना तुम्हाला कुठं जात आहे तर. हे खोटं बोलणं ते काय दारू पिणं बापा, हे ताल म्हणलं हे बा मला पटतच नाही म्हणलं कसा. माय कोणाला पट्टे बापा, आम्हाला का पट्टे का म्हणलं मग? आम्ही तर कटायला म्हणलं सांगू सांगू, अहो सुधे राव सुधे राव, काय जे सुधे राहतात बापा सांग, कायच्यात मन लागते म्हणलं, कामा धंद्यात तरी मन लागते का? आता हे माणसं चालले कुठं नाही कुठं, काय सांगा. नाही बापा, यायचा बंदोबस्त बसवा लागतो हो माय एकदाचा. अहो अशा माणसाला तर म्हणलं बा सोड चिठ्ठी दिलेली पुरली व माय.
बरं मी सांगू का तुम्हाला काय करायचं तर? जसं म्हणलं तुम्हाला शांताबाईने सांगितलं तुम्ही तसंच करा ना. त्याच्या मागत जाणार दुसरी बस घेऊन, एक डावचा म्हणलं पैसा जाऊच द्या, त्याची अशी सोयमुळी करा ना. हे पा म्हणजे डबल दे ना, असं काम करायचा विचार तर नाही केला पाहिजे. हम्म एक डावचा होऊच द्या लागते आता. आणि आणखी एक, तुम्हाला जर म्हणलं पैसा खर्च करायचा नसन तर हे पा ट्रिपले जायच्या आदल्या दिवशी म्हणलं संध्याकाळचं यायच्या जेवणात जमालगोटा टाकून द्या. अरे हे काय ट्रिपले जातेत मग, हे काम करा तुम्ही, काय द्यायला दोन एक दिवस त्रास होईल पण पैसे वाचते ना, किती मोठे पैसे वाचतेत ना. हा असं करून पा पा ताल बसते का तर.
काय हो शांताबाई, हे आयडिया एकच नंबर आहे म्हणलं. हो रातचाच म्हणलं यायच्या जेवणात जमालगोटा टाकून द्यायचा बस, दोन एक दिवस परेशानच राहते ते, मग काय ते ट्रिपले जाते तो हे. आता माय हो हो पोट खराब असल्यावर म्हणलं हे माणसं जातीनच कसे. हा हे मस्त आहे बाई, चला मग सुरू करू आपलं मिशन जमालगोटा.
अरे का रे बा माझ्या उत्तमदा कुठं गेलते? अरे काय सांगू लेका रंग्या आहे पा, रातभरापासून एवढं पोट खराब आहे रे बा. पा दहा खेप तर मी पण या संडासलेच गेलो असन. मला तर वाटते गोवा ट्रिप कॅन्सल करावं लागतील का, पोटात लयच बिघाड चालू आहे बे, या महादेवच्या पोटात बिघाड चालू आहे का. आता पहिले म्हणलं दवाखान्यात जातो रे बा, हेटले का काय आलं खाण्यात म्हणलं आजकाल बचकल का माहित रे बा, लेका लयच पोट दुखू लागलं म्हणलं, निरा झोमाच येते त्या पोटाले. काय तुमचंही पोट खराब आहे का? अबे रातभरापासून त्याला का मलाही पोट खराब आहे रे बा. हे पा संडासात मला जायची इच्छा नाही होऊ लागली, एवढा बेकार वास येत आहे ना, म्हणलं आता बाहेर जाऊ बा.
उठले का मालय खराब आहे बे कालपासून. एका दमानं म्हणलं सबनाचेच पोटं कसे काय बिघडले बा, काही समजून नाही लागलं बा. कालचं म्हणलं जसं जेवण झालं बाबू तसं म्हणलं जो पोटाले झोमा सुरू झाल्या आता. अरे काय दुखते काय मुळला येते पोटाले, अरे बाप रे बाप कायच करावं हे पा, मजाक नाही. खाण्यात नाही म्हणलं काय आलं का माहित बा. आणि एका दमानं कसं काय झालं म्हणा, डायऱ्या फायऱ्यात नाही झाला भाऊ सुरसा, म्हणजे अं, सात तर नाही आली म्हणलं डायऱ्याची.
एक मिनिट, म्हणजे जे लोक गोव्याला चालले त्याचेच फोटो खराब झालेत बाबू. हे म्हणलं बाबू योगायोग नव्हे किंवा डायरा नव्हे, म्हणलं शंभर टक्के आपल्या बायकानं काहीतरी कांड केलं असेल बाबू, जेवणात काहीतरी लेका मिसळून दिलं असेल, यायला माहीत झालं असेल हे सिद्धिविनायकच्या नावावर गोव्याला चाललेत म्हणून लेका शंभर टक्के म्हणलं तसं कांड झालं असेल. अरे च्या बहीण लेका, हो लेका असं असू शकते रे लेका, आपल्या बायकाला माहीत झालं असन बा हे सिद्धिविनायकच्या नावावर गोव्याला चालले म्हणून त्यानं आपल्या जेवणात काहीतरी टाकलं असेल लेका. पण मी काय म्हणतो, बाकीच्याला फोन करून पाहा ना त्याच्या तब्येता कशा आहेत.
आता फोन घेऊन करायला पुरते का? हा डायरेक्ट भेटूनच येऊ म्हणतो. सर्वात पहिले का मारत्याच्या घरी चाला आपण, मारत्याची तब्येत कशी आहे ते पाहू पहिले.
हो लेका, पहिले मारत्याची तब्येत पाहा लागन कशी आहे तर. चला चला बरं पटपट. अ रावल्याचे बाबा, अहो कुठं चालले म्हणलं आता तुम्ही? हा तब्येत नाही म्हणता ना तुमची बरोबर? हो आलो आलो, थांब ना जराशी, तब्येत बरोबर नाही तर मग का का घरातच राहिला होतं का? आलो म्हणलं पाच मिनिटात मी. रंग्या लेका, मला तर म्हणलं या कांडात मी आपल्या बायकायचा हात दिसू राहिला लेका, जेवणात म्हणलं ये ना आपल्या जमाल गोटा तर मिसायला नसन, काही सांगता नाही येत म्हणलं, काऊन का रातभरापासून म्हणलं हा सर्वाचेच कसे काय फोटो खराब झाले बे? हा म्हणलं विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना, नाही का? बरं आपल्या बायकाचा हात असला तरी आपण काय वाकडं करू शकतो का आपल्या बायकायचं? हा काही वाकडं करू शकतो का म्हणलं? काहीच नाही करू शकत, आपण शब्द नाही बोलू शकत ना उत्तमराव. त्याच्यापेक्षा म्हणलं हे पा मी काय म्हणतो म्हणजे हे पा झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवा आणि पा ट्रिप म्हणलं कॅन्सल करून टाका बा, नाही तर बस आज म्हणलं ये ना जमाल गोटा टाकला, उद- उद्या म्हणलं नाही जाणं जर टाकून द्यावं लागा जेवणात नाही, काही सांगता नाही येत म्हणलं या बायाचं. च्या बहीण लेका रंग्या शुभ शुभ बोल रे बा, पहिलेच तर म्हणलं हे बा पुरं हल्टिंग झालं का माणूस, त्यातनी आता तू टेन्शन नको देऊ म्हणलं.
बरं इथं झांबल झांबल केल्यापेक्षा म्हणलं चला ना मारत्याच्या घराकडे एक चक्कर मारून येऊ, काय तर म्हणलं समोर येऊन जातं ना आपल्या. अं, अरे देवा रे, अरे काय पोट दुखते रे बाबा, काय गेलो खाण्यात काय माहित रे. अरे राम, मरतो रे मरतो आता. अरे देवा, झोम आली पोटाले, काय करा, औषध घेऊनही फरक नाही पडू राहिला, काय खाल्लं काय माहित बाबा.
अरे बा मारत्या, काय झालं, काहून तसा बसला म्हणलं?
कोण उत्तमराव होय का? अरे काय सांगू राजा उत्तमराव, हो कालपासून म्हणलं एवढं पोट खराब आहे ना हे पा, मजाक नाही हे पा, म्हणजे रातभरापासून तर हे पा दहा पंधरा खेप तर संडासलेच गेलो राजा. मग हे पा कटालो तर म्हणलं डायरेक्ट संडासच्या बाहेरच बसलो. हे पा इथं म्हणलं बाल्टी भरून आहे, संडास आली की चाललं संडासात, संडास आली की चाललं संडासात. अरे काय खाण्यात आलं काय माहित राजा, काही समजून नाही लागलं म्हणलं हे पा. मी तर म्हणतो मला शंभर टक्के भरती करावं लागते बा. हो ना, माझ्या पोटातलं मी तर म्हणतो लय मोठा बिघाड आहे हो. आता तुम्हाला गोव्याच्या ट्रिपले कसं न्याव काही समजून नाही लागलं राजा. पैसा जमा झाला, गाडीवाला सांगून दिला, त्याला ऍडव्हान्स दिला वीस हजार रुपये. काय करावं काही लक्षात नाही येऊ राहिलं आता. माझ्या तर डोकसंच काम नाही करू राहिलं बा. हे बा ट्रिप म्हणलं आपण थोडी कॅन्सल करू हे बा, समोर जाऊ रे बा, सध्या मुश्किल आहे म्हणलं हे बा. मला तर हे बा उठाची ताकद नाही आहे, मला उचलून दवाखान्यात न्या गळ्या पहिले तुम्ही, नाही तर मरतो मी, मरतो म्हणलं इथंच.
अबे लेका बबन्या, काय सांगू तुले, आमचे पोटे लेका आहे पा रातभरापासून खराब आहे रे बा, अशा आताळ्या म्हणलं अशा दुखू राहिला आता. हे पा संडासले जाऊ जाऊ परेशान हो म्हणलं आम्ही. मी तर पंधरा खेप गेलो रे बा रातभरातून. या बायकाने लेका आपल्या खाण्यात तरी काहीतरी टाकलं बाबू, यायले माहीत झालं आपण सिद्धिविनायकच्या नावावर गोव्याला चाललो म्हणून. काय लेका बेजा खतरनाक सोयमुडी केली रे, खतरनाक सोयमुडी केली म्हणलं.
अरे बा, माही तर बीपी लो झाली होती. डायरेक्ट म्हणलं डोळेच पांढरे केले ना म्या. एवढं म्हणलं मला जिंदगी भर त्रास नाही झाला ना काहीच, हे पहिल्यांदाच होय. आणि काय भोका चैन होते का?
तू तो बीपी लो म्हणतो, मला तर वाटलं की आता झालं, मेलो म्हणलं मी, खतमच झालं म्हणलं काम. शंभर टक्के म्हणलं जेवणात कोणतरी जहर टाकलं म्हणलं आपल्या, एवढ्यापर्यंत तकलीफ होत मला.
अरे पण माय म्हणणं हाय राजा, बायकांना सांगायला पाहिजे होतं गोव्याला जाऊ नका म्हणून. हा आपण कायले गेलो असतो राजा, कायले गेलो असतो म्हणलं. असं म्हणलं जेवणात नाही काहीतरी टाकायचं काहीच काम नव्हतं ना.
नाही तर एक काम करू बाबा, गोवा ट्रिप कॅन्सलच करून टाकू. काही खरं नाही माय, मी तर शंभर टक्के बा असं वाटतं आजचा शेवटचा दिवस आहे मला. मला दवाखान्यात न्या उत्तमराव, हो उत्तमराव, मला दवाखान्यात न्या राजा. अरे बापरे बाप, न्या हो उत्तमराव.
त्या बहीणले काय शिल्लक डोस दिला वाटते बा.
अरे उत्तमराव काय म्हणते मारत्या?
अबे बबन्या, ते काय का मारतायत हल्टिंग आहे. अबे घ्या घ्या त्याला दवाखान्यात घ्या, झोल्या रांग्या घे रे भाऊ, घे रे पिंट्या, उतर रे त्याला रे दवाखान्यात घे म्हणलं पहिले बाबू, नाही तर जाते जाते रे ते.
एक मिनिट उत्तम भाऊजी.
नाही ना वहिनी, एक मिनिट नाही म्हणलं, आता त्याला न्यास लागते दवाखान्यात. नाही पान ते कसा करू लागला तर. हा तुम्हाला म्हणलं जराशी कदर नाही का नवऱ्याची? हा कायच करा बाबा, निकाल बाया सारख्याच आहे तर.
हो भाऊजी, बरोबर आहे ना तुमचं, निकाल बाया सारखाच आहे हो ना. बाया म्हणलं घरात काट कसर करते ता, घर चालवते ता, तरी म्हणलं बाया सारख्याच. बाया म्हणलं तुम्हाला खराबच आहे ता, काहून का म्हणलं तुम्हाला गोव्याला जाऊ दिलं नाही आम्ही, तिकडे तुम्हाला मस्त दारू प्यायला पाहिजे का नाही, है ना, म्हणूनच चालले होते ना तुम्ही, म्हणूनच बाया तुम्हाला खराब आहे ता. अरे पण मी म्हणतो बायाला जर खरं सांगितलं तर काही भयकतं का म्हणलं भाऊजी? हा तुम्ही सांगा म्हटलं मला, आम्ही एवढ्या काटकसरीनं घर चालवतो, हा तरी म्हणलं आमचा माणूस जर पित नसेल ना तर आम्ही म्हणलं त्याला गोव्याला जाले काही नाही म्हणत नाही म्हणलं. हो पण तुम्हाला कसं आहे, आमच्यावर भरोसा नाही ना, बायावर तुम्हाला भरोसा राहिलाच नाही ना. तुम्हाला वाटतं बा बायाने कटकटच करते का, अरे बायाची कटकट आहे म्हणूनच घर चालते म्हणलं उत्तम भाऊजी. हा नाही तर काही खरं नाही. खरं आहे का माणसाच्या भरोश्यावर कुठं घर चालू राहिले तर माणसाला काय आहे, हा निरा पैसा पाहिजे उपनाले. तुम्ही भाऊजी सर्वांपेक्षा मोठे आहे हो, तुम्ही सर्वांना म्हणलं समजावून सांगायला पाहिजे कसं घर चालवा लागते कसं नाही ते. पण म्हणलं तुम्हीच त्याच्या संग काय बाबा गोव्याला जातो आणि काय जातो, या वयात तुम्हाला शोभते का म्हणलं. आता निकाल झाला म्हणलं आपापल्या घरी जा आणि आपापल्या बायकाची माफी मागा म्हणलं. हो काहून का म्हणलं तुम्हाला काहीच झालेलं नाहीये, तुमच्या जेवणात आम्हीच जमाल गोटा टाकलेला आहे. हा आणि हे काम म्हणलं आम्ही कालच केलं ना, आम्ही जेव्हा भाजी घेऊ लागलो होतो ना सकाळी तेव्हाच आम्हाला माहित झालं. हा तुम्ही म्हणलं बायकायले ई, एकच कथा सांगितली ना, महाराज भेटला आम्हाला आणि त्यानं सांगितलं तर मग साडेसाती आहे आणि तुला सिद्धिविनायक जा लागते. हा म्हणून मला आम्हाला तुमच्यावर डाऊट आला आणि आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा आम्हाला माहित पडलं की तुम्ही गोव्याला चालले म्हणून. हा म्हणून आम्ही तुमच्या जेवणात जमाल गोटा टाकला म्हणलं. हा आणि हे तुम्हाला फक्त अद्दल घडवासाठीच होय, तुमच्यापासून काही बदला घ्यायसाठी नाही म्हणलं. हा आता म्हणलं घरी जा आणि आपापल्या बायकाचे पाय पकडा आणि त्याच्या माफ्या मागा म्हणलं आता पहिले.
हो राजा, खरंच चुकलं वहिनी आमचं, आम्ही तुम्हाला सांगायला पाहिजे होतं है ना. आम्ही आमच्या घरी जातो, बायाची माफी मागतो आमच्या, आणि याच्यानंतर तुम्हाला विचारल्याशिवाय कोणतंच काम करत नाही. आणि तुमच्या म्हणलं वहिनी मनापासून धन्यवाद. आज जर म्हणलं तुम्ही असं केलं नसतं तर आमचे डोळे उघडले नसते है ना. चला म्हणलं वहिनी, आम्ही तुमची माफी मागतो, चला येतो आम्ही आता.